हा, आता नीट लक्ष द्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला त्रिकोणी संख्या म्हणजेच क्रमवार संख्येची बेरीज याचं सूत्र बघायचंय की 10 पर्यंतच्या एकूण संख्यांची बेरीज, 50 पर्यंतच्या एकूण संख्येची बेरीज, 100 पर्यंतच्या एकूण संख्येची बेरीज, 1000 पर्यंतच्या एकूण संख्येची बेरीज असं आपल्याला झटपट काढता आलं पाहिजे. शिष्यवृत्तीला, विविध स्पर्धा परीक्षांना हा प्रश्न विशेषतः येत असतो. त्रिकोणी संख्या म्हणजेच क्रमवार संख्यांची बेरीज, 1 पासून तिथपर्यंतच्या क्रमवार संख्यांची बेरीज. आता उदाहरणार्थ आपण एक उदाहरण घेऊया की 1 ते 100 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज आपल्याला काढायची. मग जर 1 ते 100 पर्यंत सर्व संख्यांची बेरीज आपल्याला काढायची आहे तर त्यासाठी सूत्र आहे बरोबर 1 ते 100 पर्यंत सर्व संख्यांची बेरीज बरोबर किती पर्यंत घ्यायची तुम्हाला संख्या, किती पर्यंत बेरीज करायची? 100 पर्यंत. म्हणून आपण इथे किती लिहिले? 100. किती लिहून घेतले? 100. आणि त्याच्या पुढची संख्या कोणती आहे तिचा गुणाकार 101. तिच्या पुढची संख्या कोणती आहे? 101 भागिले 2, भागिले 2. सूत्र लक्षात ठेवा, जिथपर्यंत तुम्हाला बेरीज करायची आहे तिथपर्यंतची संख्या, शेवटची संख्या कोणती आहे? 100. आणि त्याच्या पुढची संख्या कोणती आहे? 101. त्याचा काय करायचं आपल्याला? गुणाकार. आणि भागिले किती घ्यायचा? 2. हे सूत्र कशाचं आहे? त्रिकोणी संख्येचं. त्रिकोणी संख्या. आता त्रिकोणी संख्येचं आपल्याला किती, याचा अर्थ असा 100 पर्यंतचे जर आपल्याला 100 पर्यंत जर आपल्याला संख्येची बेरीज करायची, याचा अर्थ आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची. कितवी? 100वी. कितवी त्रिकोणी संख्या काढायची आहे? 100वी त्रिकोणी संख्या काढायची. आणि त्यासाठी सुद्धा सूत्र तेच आहे, 100वी त्रिकोणी संख्या म्हणजेच 1 ते 100 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज. 1 ते 100 पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज म्हणजेच 100वी त्रिकोणी संख्या. मग आता त्यासाठी सुद्धा सूत्र काय असणार आहे का 100वी त्रिकोणी संख्या बरोबर 100 म्हणजे तीच संख्या जिथपर्यंत तुम्हाला बेरीज करायची आहे. कुठपर्यंत बेरीज करायची आहे? 100 पर्यंत. 1 पासून 100 पर्यंत. 100 गुणिले त्याच्या पुढचा अंक किती आहे? 101. यांचा गुणाकार छेदी छेदी 2, म्हणजे छेदी 2 याचा अर्थच भागिले छेदी 2 याचा अर्थ छेद 2 म्हणजेच भागिले 2 कोणाला? अंशाला. आता बघा, इथं 100 ही समसंख्या आहे आणि 101 ही विषम संख्या आहे. दोन्ही कोणाला भाग जातो? विषम संख्येला भाग जातो का समसंख्येला जातो? मग इथे दोन्ही कोणाला भाग देऊया आपण? 100ला. बे एक बे, पंच आणि बे शून्याचा भाग बे शून्य शून्य. बघा, मग अंशात कोण राहिले? 50 गुणिले 101. त्याचा गुणाकार करूया आपण. 50 गुणिले 101. 50 ने कोणाला गुणायचंय? 101 ला. बाजूला गुणाकार करून घ्या. 50 गुणिले 101. एक शून्याचा गुणाकार सोपा असतो. शून्य पहिले काय घेतला? खाली. आता पाच ने कुणाला गुणायचं? पाच एक पाच, पाच शून्य शून्य, पाच एक. बघा, 50 गुणिले 101 चा गुणाकार किती आला? 5005. म्हणजेच 1 ते 100 पर्यंत सर्व संख्यांची बेरीज किती आली? सर्व संख्यांची बेरीज किती आली? 5050. याचाच अर्थ बघा, 100वी त्रिकोणी संख्या सेम सूत्र आहे, तर उत्तर सुद्धा काय येणार? सेम येणार. परत बघा, बे एक बे, बे पंच 10, बे शून्य शून्य. 50 गुणिले 101 किती आले? 50 गुणिले 101 किती आले? 50 गुणिले 101, 5050. 5050. मग बघा, 1 ते 100 पर्यंत सर्व संख्यांची बेरीज किती आली? 5050. आणि 100वी त्रिकोणी संख्या सुद्धा किती आली? 5050. या दोन्हींचा अर्थ एकच.